नमस्कार, तर मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे मुलांच्या आवडीचा उन्हाळा स्पेशल दही गोळा. एकदम कमी साहित्यात छान असे हे दही गोळे तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे दही गोळे बनवण्यासाठी मी एक वाटी भरून दही घेतले, अर्धी वाटी साखर घेतली आणि हे दही गोळे मी 3 कलरचे बनवणार असल्यामुळे मी केशरी आणि हिरवा कलर घेतलाय. सुरुवातीला दही एका भांड्यात काढून घ्यायचं आणि विस्करच्या साहाय्याने छान असं हे फेटून घ्यायचे, जेणेकरून दह्यातल्या सगळ्या गाठी फुटल्या जातील. आता याच्यात मी अर्धी वाटी साखर टाकून घेते. साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त किंवा दही आंबट असेल तर जास्त टाकायची आणि कमी आंबट असेल तर साखर कमी टाकायची. याप्रमाणे साखरेचा वापर करायचा. या दह्यात साखर विरघळेपर्यंत हे हलवून घ्यायचं आणि ज्या वाटीने मी दही घेतलं होतं त्या वाटीने 1.5 वाटी मी याच्यात पाणी टाकून घेते. पाणी पण याच्यात मिक्स करून घ्यायचं. पहिल्यांदा मी एक वाटी भरून पाणी ओतलं होतं, आता राहिलेलं अर्धी वाटी पण ओतून घेते. परत हे मिक्स करून घ्यायचं. हे दही गोळे मी कलरचे बनवणार आहे, त्यामुळे मी हे थोडं थोडं मिश्रण 2-3 भांड्यामध्ये काढून घेतले. दही गोळे बनवण्यासाठी मी इथे हे यूज अँड थ्रोचे छोटे ग्लास घेतले. पहिल्यांदा मी हे पांढऱ्या दही गोळ्याचं मिश्रण याच्यात ओतून घेते आणि नंतर एका वाटीतल्या मिश्रणात मी खायचा केशरी कलर घेतला आहे तो थोडासा टाकून घेते. चमच्याने छान असं हे मिक्स करून घ्यायचं. मी हे साधेच बनवणार आहे, त्यामुळे याच्यात मी कुठलाच इसेन्स वगैरे वापरणार नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात पाईनॲपल किंवा व्हॅनिला इसेन्स वापरू शकता. हे पहा, इथं हे केशरी कलरचं मिश्रण पण मी ग्लासमध्ये ओतून घेतले. आता हे मी हिरव्या कलरचं तयार करून घेते. पहिल्यासारखंच याच्यात मी हिरवा कलर टाकून घेतला आहे. चमच्याने हलवून छान असा हा कलर मिक्स करून घ्यायचा. हे असे कलरचे दही गोळे केल्यामुळे मुलं पण आवडीने खातात आणि हे दिसायला पण छान दिसतात. आपल्याला जो कलर आवडतो त्या कलरचे आपण हे दही गोळे बनवू शकतो. हे बघा, सगळं दही गोळ्यांचं मिश्रण मी या ग्लासमध्ये ओतून घेतले. इथं मी आईस्क्रीमच्या स्टिक घेतलेत, त्या एक एक करून याच्यात अशा ठेवून देते. आणि हे दही गोळ्यांसाठीचं मिश्रण फ्रीजरमध्ये 7 ते 8 तासांसाठी असंच ठेवून द्यायचे. हे बघा, हे असंच फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे, याला फॉईल पेपर वगैरे लावण्याची काही गरज पडत नाही. हे पहा, 7 ते 8 तास फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर छान असे आपले हे दही गोळे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. हे अशा पद्धतीने हे दही गोळे याच्यातून एक एक करून काढून घेते. खूप छान असा हा गोळा तयार झालेला आहे. बाकीचे पण तुम्हाला मी असेच काढून दाखवते. हे बघा, सगळेच गोळे खूप छान असे तयार झालेले आहेत.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी साधी सोपी दही गोळ्याची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने दही गोळे नक्कीच बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.